कार्यक्रमाला मी अभिनेत्री म्हणून किंवा दिग्दर्शकाची पत्नी म्हणून मी इथे प्रेझेंट नाही, तर मी या चित्रपटाची गीतकार म्हणून मी इथे प्रेझेंट आहे आणि याचा मला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय. <laughs> सगळ्यांना अनेक मुलाखतीतून हे माहिती आहे की घराकडे पण त्याचं लक्ष नसतं, पण मला हे अत्यंत म्हणजे आता पत्नी म्हणून थोडंसं दुःख होणं स्वाभाविक आहे, पण मी त्याचसोबत अभिनेत्री पण आहे. मला या गोष्टीचा आनंदही वाटतो आणि अभिमानही वाटतो की माझा नवरा कुठलाही व्यसन नाही त्या माणसाला, फक्त काम एके काम या स्वतःला झोकून द्यायचं. अशा व्यक्ती पण कमी होत चालल्यात ना समाजातल्या.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. dharmaveer 2 या चित्रपटाच्या निमित्तानं आपण बोलतोय, कारण याचा संगीत अनावरण सोहळा झालेला आहे आणि snehal Tarde आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. एक गाणं जे तुम्ही आम्हाला दाखवलं आणि ते खरंच अनएक्सपेक्टेड होतं की अशा पद्धतीनं ते समोर येईल. एकूणच आजचा सोहळा असेल आणि बरेच सरप्राईजेस तुम्ही आम्हाला दिलेले आहेत, तर त्याबद्दल.
<laughs> नमस्कार सगळ्यांना. dharmaveer आणि dharmaveer 2 या चित्रपट मालिकेमध्ये एक अभिनेत्री म्हणून एक माझा सहभाग आहे, याचा मला अतिशय आनंद आहेच. पण आजचा विशेष आनंदाची बाब अशी की dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाचा जो टायटल ट्रॅक आहे असा हा dharmaveer, याचं हिंदी गाणं मी लिहिलेलं आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला मी अभिनेत्री म्हणून किंवा दिग्दर्शकाची पत्नी म्हणून मी इथे प्रेझेंट नाही, तर मी या चित्रपटाची गीतकार म्हणून मी इथे प्रेझेंट आहे आणि याचा मला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय. <laughs>
एकीकडे दुसऱ्या भागाची जबाबदारी असताना pravin Tarde यांच्या पाठीशी तुमचा एक मोठा सहभाग, एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे पत्नी म्हणून. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही बघत होता की कशा पद्धतीनं हा दुसरा भाग समोर येतोय, पण त्याच्यामध्ये कुठेतरी चिडचिड किंवा ती धडपड, या सगळ्या प्रोसेसमध्ये pravin Tarde कशा पद्धतीने काम करत असतात हे तुम्हाला जवळून माहिती असतं, तर त्याबद्दल आज जाणून घ्यायला आवडेल.
pravin Tarde हा पूर्णपणे म्हणजे चित्रपटामध्ये स्वतःला झोकून देणारा व्यक्ती आहे आणि त्याचं सुरुवातीपासून तसंच आहे. म्हणजे आता आधी चित्रपट करत नव्हता पण नाटक करत होता, एकांकिका असतील किंवा मालिकांचं लेखन असेल, तो जे काम करतो ना त्याच्यात तो 100% स्वतःला झोकून देतो, त्याला बाकीचं काही दिसत नाही. आता सगळ्यांना अनेक मुलाखतीतून हे माहिती आहे की घराकडे पण त्याचं लक्ष नसतं, पण मला हे अत्यंत म्हणजे आता पत्नी म्हणून थोडंसं दुःख होणं स्वाभाविक आहे, पण मी त्याचसोबत अभिनेत्री पण आहे. मला या गोष्टीचा आनंदही वाटतो आणि अभिमानही वाटतो की माझा नवरा कुठलाही व्यसन नाही त्या माणसाला, फक्त काम एके काम या स्वतःला झोकून द्यायचं. अशा व्यक्ती पण कमी होत चालल्यात ना समाजातल्या. तर अशी व्यक्ती माझा नवरा आहे याचा मला फार अभिमान वाटतो. <laughs>
पण दुसऱ्या भागाची प्रोसेस कशी एन्जॉय केली? आम्ही गाण्यातही बघतोय तुला, कारण पहिल्या भागात जे होतं त्याच्या अपोजिट दुसऱ्या भागात जाणवत आहे आम्हाला.
प्रवीणचं कसं असतं, जशी संहिता आहे त्यानुसार तो रोल प्रेझेंट करायला लावतो. म्हणजे मलाही मी बायको आहे म्हणून कधी मला रोलसाठी सिलेक्ट नाही केलं त्यांनी. त्याला दिसलं की मी चांगलं करू शकते हा रोल, म्हणून त्यांनी मला प्रत्येक वेळी रोल दिलेले आहेत. आणि हे आता हा dharmaveer 2 जेव्हा करायचं चाललं ना, तर तेव्हा माझं दुसऱ्या एक चित्रपटाचं पण काम सुरू होतं. त्यामुळे मी dharmaveer 1 जशी प्रोसेस जवळून पाहिली ना, तशी मी dharmaveer 2 नाही पाहिली, इतकी जवळून नाही पाहिली.
बरं.
पण मला विश्वास होता, कारण dharmaveer पाहिलेला होता आणि त्यामुळे हा dharmaveer 2 अत्यंत गाजणारच. आणि म्हणजे स्क्रिप्ट वाईज आता चित्रपट आल्यानंतर कळेल, पण कागदावर तो वाजणार खणखणीत हे मला माहितीच होतं.
नक्कीच, नक्कीच. आणि ते जाणवत आहे आज संगीत अनावरण सोहळ्यात जी गाणी आउट झालेली आहेत त्याने उत्सुकता वाढलेली आहे आमची. तर आम्ही ट्रेलर आणि चित्रपट या सगळ्याच गोष्टी बघण्यासाठी उत्सुक आहोत. तुमच्या सगळ्या टीमला शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.